नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ST महामंडळाची भरती 2025 जी काढली त्याच्यामध्ये की तब्बल 17,450 जागा आहे. म्हणजे जागेचा स्कोप तर खूप मोठा आहे. आता प्रश्न इथे येतो, ही भरती 3 वर्षाची कंत्राटी भरती आहे, ही गव्हर्नमेंट परमनंट भरती नाहीये. म्हणून बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट मला अशा आलं की या भरतीला नेमकं फॉर्म भरावा की नाही, फॉर्म भरायचा की नाही, ओके, असा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांचा. तर आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया ह्या भरतीला कोणी फॉर्म भरायचा, कोणी नाही भरायचा, किंवा भरतीचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, सगळ्या डिटेल्स आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. चला तर स्टेप नंबर 1, मित्रांनो, तुमचं शिक्षण जर 10वी प्लस 12वी असेल, म्हणजे तुमचं वय कमी असेल, तर तुम्हाला भविष्यात सरळ सेवा, राज्यसेवा देण्यासाठी भरपूर स्कोप आहे, वेळ आहे. पण जर तुम्ही इथे फॉर्म भरला तर तुम्ही 3 वर्षासाठी ST buses मध्ये तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. आणि जर इथे जर तुम्ही फॉर्म नाही भरला तर 3 वर्ष तुम्हाला पुढील एक्झाम देण्यासाठी मिळणार आहेत. म्हणजे इथं फायदा पण आहे, इथे 3 फॉर्म भरून जॉईनिंग केलं तर तुम्हाला इथे पैसे कमवणार आहात तुम्ही. पण इथे जर तुम्ही फॉर्म नाही भरला तर इथे तुम्हाला 2 ते 3 वर्ष पुढच्या एक्झाम देण्यासाठी वेळ मिळणार आहे. हा तुमचा पहिला पॉइंट झाला, म्हणजे जे विद्यार्थी 10वी 12वी, ज्या लोकांचं एज कमी आहे. आणि दुसरा पॉइंट असा आहे, आता जे विद्यार्थी मित्र आपले प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात, ज्यांना की सॅलरी 15 ते 20 हजारच्या दरम्यान आहे, <coughs> परंतु इथे या भरतीमध्ये महिना किती आहे, 30,000 रुपये तुम्हाला सॅलरी मिळणार आहे, बरोबर. आणि जर तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताय, जॉब करताय, तुम्हाला तिथे 20,000 पर्यंत मिळते आणि इथे 30,000 पर्यंत. तर you can fill the form, okay, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. म्हणजे इथे तुम्हाला प्लस 10,000 फायदाच आहे, कारण की इथे तुम्हाला सॅलरी जास्त आहे as compare to your another private. हे पण प्रायव्हेट 3 वर्षासाठीच आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस वरती, बट इथे सॅलरी जास्त असल्यामुळे इकडे प्रायव्हेट सेक्टर मधले जे लोक काम आहेत करत आहेत ते इथे भरू शकता. तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या पण विद्यार्थी मित्रांना एक संभ्रम निर्माण झालेला आहे की बाबा आता हा आपण ग्रॅज्युएट आहोत, हा फॉर्म भरावे की नाही, चालक, वाहक, सहाय्यक, मेकॅनिकल फिटर, पेंटर, बऱ्याच पोस्ट आहेत म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या, ठीक आहे. तर त्या विद्यार्थी मित्रांसाठी सुद्धा माझं सजेशन असं राहील, जर तुम्ही बेरोजगार असाल, तुमच्या हाती सध्या काहीच काम नसेल, तर तुम्हाला 3 वर्षाचा महाराष्ट्र शासन स्कोप देत आहे, 3 वर्ष काम करण्याची सुवर्ण संधी देत आहे. आता चौथा मुद्दा, तुम्ही हा फॉर्म भरू शकता किंवा नाही त्याच्यावरतीच डिस्कस करायचा आहे. आता जे विद्यार्थी मित्र ट्रक ड्रायव्हर आहेत किंवा अजून त्यांचं हेवी व्हेकल आहेत किंवा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ड्रायव्हिंग लाईन मध्ये आहेत, ते विद्यार्थी मित्रांना जर आवड असेल आपली ST लालपरी ST Maharashtra शासनाची चालवण्याची संधी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये एकदम सिंपल सोपं प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस आहे, सॅलरी पण चांगली आहे. तर माझं असं सजेशन राहील सगळ्या विद्यार्थी मित्रांना की तुम्ही हा फॉर्म भरा. कमीत कमी तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मिळेल, प्लस तुमचं प्रायव्हेट सेक्टरमध्ये करिअर घडण्यास मदत होईल. तुम्हाला ST driver चालवण्याचा अनुभव सुद्धा येईल आणि बाकीच्या गोष्टी शिकून भेटेल. महाराष्ट्र शासनाची संधी आहे म्हणून सोडू नका मित्रांनो. माझं बेस्ट सजेशन राहील, 3 वर्ष तुमचं करिअर घडवण्यासाठी, तुम्हाला एक्सपिरियन्स येण्यासाठी बेस्ट आहे, तर फॉर्म नक्की भरा. तर मित्रांनो, या कन्सेप्टसाठी तुम्हाला मी हे डिस्कस करण्यासाठीच हा कन्सेप्ट घेतलेला होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन आयडिया सोबत.